नमस्कार, mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण महाराष्ट्रात आढळणारे साप हे बघत आहोत. यामध्ये प्रामुख्याने अजगर हा साप याची माहिती सांगणार आहोत. अजगर हा साप संपूर्ण महाराष्ट्रात आढळतो, परंतु त्याच्याशी खास काही वसतिस्थानं आहेत. डोंगराळ भागात हा अजगर जास्त करून आढळतो. अजगर आणि घोणस बऱ्यापैकी साम्य असल्यामुळं आपल्या भागातील लोक याला फसतात. घोणस या जातीच्या सापाला अजगर समजून या ठिकाणी कधीकधी हात लावायचा प्रयत्न करतात. त्यावेळी नक्कीच हा घोणस आपल्याला डसतो. त्यामुळं कोणतीही माहिती असल्याशिवाय सापाला हात लावू नका. हा अजगर जातीचा साप जवळजवळ पंधरा ते सतरा फुटापर्यंत आढळतो. रॉक पायथन या नावाने हा साप ओळखला जातो. हा प्रामुख्याने डोंगराळ भागात आढळणारा साप आहे. उंदीर, घुशी, हरणं हे याचं मुख्य खाद्य आहे. आकाराने लांब असल्यामुळं भीतीदायक असणारा हा साप तेवढाच देखणाही हा साप आहे. यामुळं महाराष्ट्रातील बिनविषारी सापामध्ये सर्वात मोठा असणारा हा साप, महाराष्ट्रातील साप यामध्ये अजगर प्रामुख्याने आपल्याला एक नंबरला घ्यावा लागेल, कारण आकाराने मोठा आणि बिनविषारी असलेला हा साप. mazi bhatkanti हा चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.